ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्री रामनवमी उत्सवाच्या निमित्तानं ॲडव्होकेट श्री प्रसन्नदादा जगताप आणि मित्रपरिवार आणि श्री सद्गुरू ग्रुप पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं गीत रामायण या धार्मिक आणि भक्तिमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवारी 4 एप्रिल रोजी पहाटे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते उद्घाटन करून शुभारंभ करण्यात आला. उद्घाटन समारंभाप्रसंगी पुणे महानगर संघचालक रवींद्र वंजार वाडकर तसेच भारत भाऊ जगताप, माजी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप, सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ कमिटीचे प्रमुख डॉक्टर GA Modghare तसेच यशवंत कुलकर्णी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेचे रवींद्र शिंगणापूरकर तसेच महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे एअर मार्शल भूषण गोखले तसेच राजेश पांडे, घाटे गुरुजी, दांगडे गुरुजी यांच्यासह कार्यक्रमाचे सादरकर्ते गायक श्री प्रणव कुलकर्णी यांच्यासह अनेक नामवंत गायक, संगीतकार, परिसरामधील महिला भगिनी तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. 3 दिवसांपर्यंत चालणारे या संपूर्ण गीत रामायण कार्यक्रमाच्या दरम्यान महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ तसेच राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी भेटी देणार आहेत. उद्घाटन समारंभाच्या दरम्यान अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसन्नदादा जगताप यांच्या कार्याचं मोठं कौतुक केलंय आणि उपस्थित नागरिकांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
परवा रामनवमी आहे. भगवान प्रभू रामचंद्राचे आराध्य आपलं जे दैवत आहे, आपल्या सर्वांना पूजा अर्चना करून आपल्या संपूर्ण विश्वाचं कल्याण हो, या देशाचं कल्याण होण्याकरता भगवान प्रभू रामचंद्राचे आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळावे. विश्व कल्याणाकरता, महाराष्ट्राच्या देशाच्या कल्याणाकरता भगवान प्रभू रामचंद्राने आपल्या सर्वांना आशीर्वाद द्यावे याकरता आपण गीत रामायणाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. म्हणजे रवीजी आणि सर्वच या ठिकाणी आहे, त्याचा सन्मान झाला. खरं तर प्रसन्न जगताप परवा माझ्याकडे आले आणि त्यांनी मला एक सूचना दिली. मी विनंती नाही म्हणतो, सूचना म्हणतो, कारण रामायणाचा कार्यक्रम आहे. तर त्यांनी सांगितलं की असा असा कार्यक्रम मी ठेवला आहे, तुम्हाला यायचंच आहे, यावंच लागेल. एक प्रकारचा आदेशच प्रसन्ना देऊन गेला आणि त्यामुळं मी देवेंद्रजी दोघेही, आज मी पुण्यात आहे, उद्या देवेंद्रजी आहे, तर निश्चितपणे या कार्यक्रमातनं आपण सर्व या भक्तिरसामध्ये रसून जाऊया आणि आपल्या या गीत रामायणामधनं जे आपल्याला आपल्या कानावर जी अमृतवाणी पडणार आहे त्यातनं आपल्या जीवनात धर्माचं कार्य, शेवटी आपण सर्व देव देश धर्माकरता समर्पण करणारे सर्व या ठिकाणी बसलेले आणि भक्तिभाव रूपी या ठिकाणी संस्कृती समाज निर्माण करणारे लोक आहोत. त्या जीवनात भगवान प्रभू रामचंद्र आराध्य आहेत, आपल्या सर्वांचे दैवत आहेत आणि त्यामुळे आपण सर्वांनी राष्ट्र कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, महाराष्ट्राच्या कल्याणाकरता आपण सर्वांनी आपल्या पुणे शहराला पुढे नेऊया. आणि अशा ठिकाणी गीत रामायणाचे कार्यक्रम होणे आणि आपल्या सर्वांना हा योग प्रसन्न दादांनी, मित्रपरिवार, सद्गुरू ग्रुपचे सर्व विश्वस्त आणि आमचे संघचालक या ठिकाणी रवीजी आहेत, मी सर्वांचा आभार मानतो आणि मला या ठिकाणी बोलल्याबद्दल प्रसन्नाचा खूप खूप आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. भगवान प्रभू रामचंद्राला विनंती करतो की तुम्ही जे जे या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं गीत रामायण ऐकण्याकरता आले आहेत, तुम्हाला सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे, तुमचं सर्वांचं जीवन मंगलमय राहू दे, तुम्हाला सर्वांना 100 वर्ष आयुष्य लाभू दे अशी भगवान प्रभू रामचंद्राला प्रार्थना करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, c 24 तास, पुणे.